आज आपण बघणार आहोत दुसरा धडा, बंडूची इजार. बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभराचं काम आटोपून संध्याकाळी घराकडे यायचं. घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचं, असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी आणि नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडूनं कुटुंबासाठी नवे कपडे आणि स्वतःसाठी इजार शिवली. धोंडू मामांनी कपडे शिवले खरे, पण त्यांचा अंदाज जरा चुकला. चला तर मग बघूयात पुढे काय होतंय ते. आरारारा, इजार जरा लांब झाली. चांगली चार बोटं लांब झाली. आता पुन्हा धोंडू मामाकडं जायचं म्हणजे. अगं ये, इजार जरा चार बोटं कमी करून टाकं घालतीस का?
अहो, सकाळी सकाळी आणि काय हे? जेवण बनवायचंय, नीताच्या शाळेत जायचंय, मला नाही जमणार.
सुबे, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का ग?
नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय, आता कॉलेजची वेळ होईल. तू आईला सांग की.
आहे ए आहे, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का?
ठेव तिकडं तुझी इजार. इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचं तुकडं पडल्यात.
आईने इजार एका कोनाड्यात फेकली. बंडू हिरमुसला होऊन शेताकडे गेला.
सकाळीच इजार दुरुस्त कराय पाहिजे होती.
बंडूची बायको इजारीचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते.
आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो. मी दादाचं इतकेही काम करू नये.
बंडूची बहीणही इजारीचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते.
उगं खेकसले पोरावर, एवढा राब राब राबतोय पोरगा.
बंडूची आई पण इजारीचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते. आपलं काम आपणच केलेलं बरं. आणि बंडू पण इजारीचे पाय चार बोट कापतो व टाके घालतो. आ सगळेजण आश्चर्याने पाहतात.
मी इजार चार बोटं कापली.
मी पण.
अगं बया, मी पण इजार चार बोटं कापली.
चौघेही खळखळून हसतात. गमतीशीर होता की नाही धडा? बरं, आत्ता मला सांगा. बंडूची इजार लांब झाली म्हणून कापून कमी केली. जर ती आखूड झाली असती तर ती लांब करण्यासाठी काय करावे लागले असते? शक्य तेवढे मार्ग सुचवा. बंडूच्या इजारीचे पाय चार बोटे कापले म्हणजे पाय असणारी इजार सजीव आहे असे आपण म्हणत नाही. पण बोलताना आपण असेच बोलतो. इजारीसारख्या कितीतरी वस्तूंना वेगवेगळ्या अवयवांची नावे वापरतात. त्यांची नावं सांगता येतील का? सांगा बरे. चुलीवरच्या तव्याची पाट काळीभोर झाली होती. कपाचा कान तुटला होता म्हणून दिलावरने चहा ग्लासात ओतला. हा नारळ नासका निघणार, नारळाचा डोळा बघून धनवा म्हणाली. मुसळधार पाऊस पडल्यामुळे नदीचे पोट फुगले होते. कितीही जोर लावला तरी बाटलीचे तोंड उघडेना. आंब्याच्या कोयीचे केस पांढरे होईपर्यंत गणू कोय चोखत राहिला. खोलीतल्या एकमेव खुर्चीचा पाय मोडला होता म्हणून मी जमिनीवर बसलो. भिंतीलाही कान असतात ही म्हण आपण वापरतो. भिंतीला कपांप्रमाणे कान नसतात. भिंतीला कान असतात हे कोणत्या अर्थाने वापरले आहे? बघा बरं, आपण याचे उत्तर शोधूयात.